नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर सिडकोच्या 4508 घरांसाठी 2 दिवसात किती अर्ज आले आणि तसेच ऑनलाईन अर्ज नोंदणी करताना येतोय मेजर प्रॉब्लेम, तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. सिडकोने 4508 घरांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही योजना जाहीर केली आहे. त्यासाठी 22 नोव्हेंबरपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवातही झाली आहे. मात्र ऑनलाईन अर्ज दाखल करताना एरर येत आहे. एकापेक्षा जास्त वेळ ट्राय करूनही अर्ज दाखल होत नव्हता. त्यामुळे बऱ्याच जणांना त्रासही सहन करावा लागला. काहींनी अर्ज भरण्याचेही टाळले. असं असलं तरी पहिल्या 2 दिवसात अनेकांनी अर्ज भरले असल्याची माहिती सिडकोच्या जनसंपर्क अधिकारी प्रिया रातांबे यांनी दिली आहे. एकाच वेळी अनेक जण अर्ज भरायला येत असल्याने एरर येत असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. मात्र ही प्रक्रिया आता सुरळीत होईल असंही सांगितलं जात आहे. अर्ज भरण्यास अडचण येणार नाही असं सिडकोतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. सिडको गृहसंकुलातील 4508 सदनिकांच्या गृहनिर्माण योजनेचा प्रारंभ हा 22 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आला. योजनेचा प्रारंभ झाल्यापासून केवळ पहिल्या 2च दिवसात तब्बल 7555 अर्जदारांनी सदर गृहनिर्माण योजनेकरिता स्वारस्य दाखवले आहे, अशी माहिती सिडकोच्या जनसंपर्क अधिकारी प्रिया रातांबे यांनी दिली आहे. आतापर्यंत 7555 अर्जदारांनी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुरू करून कागदपत्रे सादर करण्यास सुरुवात केली आहे, असंही त्या म्हणाल्या. या संपूर्ण प्रक्रियेसाठी सिडकोतर्फे 1 महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे, असंही त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की सिडकोच्या या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. पुढील काही दिवसात अर्जदारांची संख्या वाढतच जाणार आहे, अशी सिडकोला खात्री आहे. अर्जदारांच्या कागदपत्रांची छाननी करून पात्र अर्जदारांची योजनेकरिता अंतिम नोंदणी करण्यात येईल. याद्वारे सिडकोच्या गृहनिर्माण योजनांची लोकप्रियता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे, यात काही शंका नाही, असंही प्रिया रातांबे यांनी स्पष्ट केलं. सिडकोने जाहीर केलेली योजना ही EWS आणि LIG गटासाठी आहे. ज्याचे उत्पन्न 6 लाखापर्यंत आहे त्यांना EWSच्या घरांसाठी अर्ज करता येणार आहे. ज्यांचे उत्पन्न हे 6 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना LIG त्या घरासाठी अर्ज करता येईल. ही घरं taloja, Dronagiri, Kharghar, Ghansoli आणि Kalamboli या भागात आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यानुसार ही घरं दिली जाणार आहे. यासाठी सिडकोने दिलेल्या cidcofcfs.cidcoindia.com या सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज दाखल करायचा आहे. तर सिडकोच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेतील 4508 घरांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.